नमस्कार मित्रांनो, रॉयल मराठी यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र टी ई टी दोन हजार पंचवीस पात्रता परीक्षेची तारीख आणि संपूर्ण माहिती आता नोटिफिकेशन आलेलं आहे ते पाहणार आहोत. त्यामुळे चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, अजिबात विसरू नका. आणि आता व्हिडिओ विना विलंब आता आपण चालू करूया. तर सर्वात प्रथम जसं मी तुम्हाला बघा इथं बॅनरमध्ये दाखवलेलं आहे, महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार पंचवीस शैक्षणिक पात्रता, परीक्षा पद्धत, निवड प्रक्रिया, अर्ज प्रक्रिया, ऑनलाईन अर्ज करण्यास शेवटची तारीख तीन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस आहे, याची आपण नोंद घ्यायचं आहे. तर आता बघा महा टी ई टीच्या संदर्भात इन्व्हिटेशन कसं काय आलेलं आहे आणि त्या संदर्भात नोटिफिकेशन कसं आले पाहूया. तर Maharashtra state examination council Pune Maharashtra शिक्षक पात्रता परीक्षा आपण त्याला म्हणूया टी ई टी दोन हजार पंचवीस यावर्षी परीक्षा पद्धतीत काही बदल करण्यात आले आहेत. मानांकानुसार इयत्ता पहिली ते आठवी शिक्षकांना आता पेपर एक आणि पेपर दोन दोन्ही परीक्षा उत्तीर्ण करणं आवश्यक करण्यात आलेलं आहे. परीक्षेचं नाव काय आहे यामध्ये? तर महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार पंचवीस. जसं की तुम्हाला म्हटलं मी, इयत्ता पहिली ते आठवी पर्यंत शिक्षकांना आता पेपर एक आणि पेपर दोन अशा दोन्ही परीक्षा उत्तीर्ण करणं महत्त्वाचं आहे. बघा आता यासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता काय आहे पाहूया. आता इयत्ता पहिली ते पाचवी पर्यंत पेपर एक साठी पन्नास टक्के गुणासह बारावी उत्तीर्ण आणि डी टी ई डी आपल्याकडे असणं आवश्यक आहे. ही पेपर वन साठीची पात्रता आहे. तर आता बघा सहावी ते आठवी पेपर टू साठी बघा काय म्हटलं इथं, पन्नास टक्के गुणासह बारावी उत्तीर्ण, B A B S C B Ed किंवा B A B Ed B S C Ed अशी आपल्याकडं ही असणं आवश्यक आहे, पात्रता असणं आवश्यक आहे. B A education, B S C education केलं असेल किंवा B A B S C education केलं असेल तरी सुद्धा आपल्याला इथं स्थान दिलं जाणार आहे. पन्नास टक्के गुणासह बारावी उत्तीर्ण आपण असणं आवश्यक आहे. ही पहिली अट आहे. दुसरी अट बी ए आपण असेल किंवा बी एड असेल तर सुद्धा आपण अप्लिकेशन करू शकणार आहात. आता वयाच्या अट इथं सध्या तरी नमूद केलेली नाही. तर आता फीचा जर आपण विचार केला तर बघा कसा आहे, फी पेपर एक आणि पेपर दोन साठी इतर प्रवर्गासाठी जे आहेत ओपन कॅटेगरी वगैरे त्यांच्यासाठी एक हजार रुपये, पेपर एक आणि दोन साठी बाराशे रुपये तर ठेवण्यात आलेले आहे. एस सी एस टी साठी बघा किती आहे, सातशे रुपये आणि नऊशे रुपये असे ठेवण्यात आलेले आहे. तर अशा प्रकारे ते फीचं विवरण देण्यात आलं आहे. अर्ज करण्याची पद्धत ही ऑनलाईन असून महत्त्वाच्या तारखा काय आहेत बघा, तीन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, प्रवेशपत्र दहा ते तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसच्या दरम्यान आपल्याला मिळणार आहे. पेपर एक असणार आहे तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला, तर पेपर दोन पण सेम डेलाच आपल्याला असणार आहे. पेपर एक सकाळी साडेदहा ते एक वाजेपर्यंत असणार आहे. पेपर एक साडेदहा ते एक आणि पेपर दोन दोन ते साडेचारच्या दरम्यान असणार आहे. तीन ऑक्टोबरच्या पूर्वी आपल्याला अर्ज ऑनलाईन पद्धतीने भरायचा आहे. अधिक माहितीसाठी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिल्या, लिंकवर जाऊन आपण संपूर्ण माहिती बघू शकणार आहात. तर मित्रांनो बघा, अशा प्रकारे आपण पाहिलं की महाराष्ट्र राज्य शिक्षक पात्रता परिषद आता ही पात्रता परीक्षा दोन हजार पंचवीस आलेली असून या संदर्भातील सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. माहिती आवडली असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.